श्री swamiसमर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांच्या सुरक्षेसाठी अशी कोणती सेवा आहे का जी आपण आपल्या स्वामी समर्थांच्या सेवा मार्गामध्ये राहून करू शकतो? तर नक्कीच आहे. ती सेवा कोणती तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या धकाधकीच्या काळामध्ये महिलांना बाहेर नोकरी करायसाठी बाहेर जावं लागतं. अनेकदा महिलांना बाहेरचीही कामं असतात. मग वाईट लोकांच्या नजरा त्यांच्यावर पडतात किंवा लोकांची कुदृष्टी त्यांच्यावर पडते असं म्हणायला हरकत नाही. फक्त वाईट नजराच नाही तर त्याचप्रमाणे अनेक वाईट समस्यांना महिलांना समाजामध्ये सामोरे जावे लागते. मग अशा वेळी त्यांचे संरक्षण होण्यासाठी एक अशी साधी आणि सोपी सेवा आपल्या श्री स्वामी समर्थांच्या सेवा मार्गामध्ये सांगितलेली आहे. ती प्रत्येक स्त्रीने करावी अशी माझी विनंती आहे. परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सगळ्या स्त्रियांना ही सेवा करायला सांगतात. मग ती सेवा कोणी करावी तर एखादी लग्न झालेली स्त्री सुद्धा ही सेवा करू शकते, कुमारिका सुद्धा ही सेवा करू शकते, एखादी विधवा स्त्री सुद्धा ही सेवा करू शकते. कारण कोणत्या महिलेला आयुष्यामध्ये कोणता प्रश्न निर्माण होईल हे आपण सांगू शकत नाही. अनेकांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न असतात. एखादी महिला नोकरदार असते, मग तिला बाहेर नोकरी करायला जावं लागतं. मग तेव्हा नोकरीच्या ठिकाणी बाहेर प्रवास करत असताना तिला अनेक प्रकारचे त्रास होतात. कुमारिका स्त्रियांना सुद्धा अशाच प्रकारचे त्रास होतात. विधवा स्त्रियांना तर विचारायलाच नको, कारण त्यांचा पती मरण पावल्यामुळे लोकांची कुदृष्टी त्यांच्यावर सहज पडते. मग अशा वेळी स्वतः आई भवानीने त्यांचे संरक्षण करावे यासाठी आपल्याला आई भवानीची सेवा ही करायची आहे. आणि ही सेवा कशी करायची तर ही सेवा रोज तुम्हाला करायची आहे. ही सेवा आहे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाची, म्हणजे आई भवानीची, आपल्या कुळस्वामीची ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्यास आपल्या सर्व दुःख संकटांचा, समस्यांचा नाश होतो असं म्हणायला हरकत नाही. तर ही सेवा करायची तरी कशी? ही सेवा तुम्हाला करताना कुठल्याही प्रकारचे नियम नसतात, कुठल्याही प्रकारचे पथ्य हे पाळायचे नसतात. फक्त सेवा करताना रोज सेवा करायची आहे आणि रोज सेवा करताना पहिल्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे स्तवन वाचायचे आहे. त्याचप्रमाणे सोबत एक माळ नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि रोज म्हणजे पहिल्या दिवशी काय वाचायचं आहे तुम्हाला, स्वामी समर्थाचे स्तवन, एक माळ नवार्णव मंत्राचा जप, एक त्याच्यानंतर अवतरणिका आणि पाठविधी. हे झाल्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी दुर्गाष्ट नामस्तोत्र वाचायचे आहे आणि देव्य कवचम वाचायचे आहे. आणि तिसरा आणि चौथा अध्याय तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाचायचा आहे. सोबतच एक माळ नवार्णव मंत्र जपायला विसरू नये. तिसऱ्या दिवशी काय करायचं आहे, एक माळ नवार्णव मंत्र जप करायचा आहे, नंतर अर्गला स्तोत्र वाचायचं आहे आणि पाचवा आणि सहावा अध्याय तुम्हाला तिसऱ्या दिवशी वाचायचा आहे.
चौथ्या दिवशी सातवा आणि आठवा, पाचव्या दिवशी नववा आणि दहावा, नंतर सहाव्या दिवशी 11वा आणि 12वा, सातव्या दिवशी 13वा असा तुम्हाला पूर्ण हे वाचायचं आहे. म्हणजे 7 दिवसामध्ये तुमचं हे दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. अशी सेवा पूर्ण शेवटपर्यंत तुम्हाला रोज आजीवन करायची आहे. एखाद्या वेळेस काही समस्या असल्यास काही हरकत नाही, मग त्यात मासिक पाळी आल्यास ते दिवस बंद ठेवायचे आणि पुढच्या समोरच्या मासिक पाळी झाल्यानंतर समोरच्या दिवसांमध्ये ही सेवा सुरू करायची. सर्व धार्मिक ग्रंथानुसार अशी मान्यता आहे की जी ही स्त्री ही सेवा करते तिच्या आयुष्यामध्ये कोणीही तिच्यावर वाकडी नजर टाकत नाही, तिच्याकडे कुदृष्टीने पाहत नाही. चुकूनही एखाद्या पुरुषाने असे केल्यास किंवा एखाद्या स्त्रीला बाहेरचा कुठलाही त्रास झाल्यास स्वतः आई भगवती तिचे संरक्षण करते, तिच्या सर्व दुःख संकटांचा नाश करते अशी मान्यता आहे. ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे जी स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सर्व स्त्रियांना सांगण्यात येते. याच्यातून दोन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे आपल्या कुलस्वामीची सेवा आपल्याकडून होते आणि आपली कुलस्वामिनी आपल्यावर सदैव प्रसन्न राहते व आपल्या घरावर आशीर्वादाचा हात ठेवते. दुसरं म्हणजे त्या स्त्रीचे सदैव संरक्षण होते व आई भवानी कायम तिचे वाईट दृष्टीपासून, कुदृष्टीपासून, नकारात्मक गोष्टीपासून संरक्षण करते असं म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे आपल्या आई भवानीची अतिशय साधी आणि सोपी सेवा तुम्हाला करायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.